पोडियम खाली गेलेलं.
ओ मामा,
कॅबिनेटवर बोलतो ना.
हो, तेच त्याच्यावर.
भारतीय नौदलाने गुलदार ही नौका महाराष्ट्र शासनाला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये संग्रहालय हे समुद्राच्या आतमध्ये असेल आणि अशा तऱ्हेचं भारतातलं हे पहिलंच संग्रहालय आहे. ज्या ठिकाणी निवती बेटं आहेत त्या ठिकाणी समुद्री प्रवाळ आहे, त्याच्याचबरोबर पाणबुडीचा प्रकल्पसुद्धा त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. आमचे पालकमंत्री यांनी पुढाकार घेऊन आणि राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराजे देसाई या दोघांनी पुढाकार घेऊन हा प्रकल्प लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न केले. त्याच्याबद्दल जिल्हावासियांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचा समावेश केला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी ही नौका महाराष्ट्राला दिली, एवढंच नाही तर पन्नास कोटी रुपये हे या प्रकल्पासाठी दिले, त्यांचे सुद्धा आमच्या जिल्ह्यातील जनतेच्या वतीने आभार मानतो. आमच्या पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर हा कार्य कार्यक्रम व्हावा या दृष्टीने सर्व त्याचं जे तांत्रिक बाबी असतात त्याची पूर्तता केली, त्याच्याबद्दल आदरणीय राणे साहेबांचे सुद्धा आभार मानतो.
साहेब, नेमकं हे संग्रहालय कसं आहे, काय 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 असणार बेसिकली सांगा.
एकंदरीत जसं केसरकर साहेब म्हटले की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि जलपर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा फार मोठा प्रकल्प आमच्या सिंधुदुर्गामध्ये येतोय. त्यांनी मोठ्या मनाने आम्हा मला श्रेय दिलं असलं तरी पुढाकार हे ते मंत्री असताना त्यांनी ह्या गोष्टीची सुरुवात केली, पाठपुरावा केला. आता बंदर खात्याकडे जे काही परवानग्या होत्या ते आमच्या माध्यमातून केला गेला. आमच्या सगळ्या जणांचं, कोकणातले जेवढे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्या सगळ्या जणांचं उद्दिष्टच एवढं आहे की आमच्या इथे पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार वाढला पाहिजे, आमचं पर्यटन वाढलं पाहिजे आणि त्यामुळे हा प्रकल्प जो आता जगभरातला पर्यटक आमच्या निवती, आमच्या वेंगुर्ला, आमच्या सिंधुदुर्गामध्ये येईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उन्नती होईल आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. एक्झॅक्ट नेमकं त्या त्या प्रकल्पामध्ये काय असणार त्या बाबतीचं एक वेगळं प्रेझेंटेशन लवकरच आम्ही सगळे तुमच्या समोर आम्ही घेऊन येणार आहोत.
दुसरं की नितीनजी, आत्ता हा, ह्याच्यात तुमचं हिंदीत सांगायचं तो एक सांगून द्या.
झाला विषय?
भारतीय नौदल का जो सम्मान है वो ये नौका है गुलदार, और ये गुलदार महाराष्ट्र को सौंपी गई और इसका म्यूजियम में अंडर वाटर म्यूजियम इससे हो जाएगा और महाराष्ट्र के जो पर्यटन है उसको बढ़ावा मिलेगा. आदरणीय पंतप्रधान महोदय ने ना ना को ना कि सिर्फ ये नौका हमें दी, जो पचास करोड़ का निधि है वो भी इसके लिए सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से दिया गया. और इसके साथ ही हमारे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, हमारे पालक मंत्री नितेश राणे, इन्होंने बहुत सारे कष्ट करके जल्दी से जल्दी इसको जो सब क्लियरेंसेस लगती है वो दी है. यहाँ पे समुद्र के नीचे कोराल्स है जिसको प्रवाल बोला जाता है, वो देखने के लिए लोग आते हैं. स्कूबा डाइविंग वहाँ पे होती है और जल्द ही वहाँ पे सबमरीन भी आएगी, जिसकी वजह से लोग समुद्र के नीचे जा सकेंगे, इस नौका को देख सकेंगे और इसके साथ ही समुद्र में जो भी ट्रेजर है जिसको जिसको प्रवाल बोलते हैं, डिफरेंट किस्म के फिश है, उसकी वैरायटीज है, इन सबसे पर्यटन को बढ़ावा मिलेगा और सिंधुदुर्ग जो जिला है, जो पर्यटन जिला है, ये देश के पर्यटन नकाशे पे अग्रसर रहेगा.
नाही, यासाठी राज्य सरकारकडून फंडिंग आहे का सेंट्रलचं पण काय असं असणार आहे?
याच्यामध्ये पन्नास टक्के सेंट्रलचा आणि पन्नास टक्के राज्य शासनाचा आहे. पन्नास कोटी केंद्र शासनाने आणि पन्नास कोटी राज्य शासनाने याच्यासाठी दिलेले आहे. याच्यामध्ये जी सबमरीन आहे त्याच्या किमतीचा समावेश आहे.
ठीक आहे.
महाजन यांचे जे आरोप आहेत त्याच्या संदर्भात प्रकाश प्रकाश महाजन जे बोलतात,
कोण? आम्ही फक्त स्वर्गीय प्रमोद महाजनजींना ओळखतो, त्यांच्या कुटुंबियांना ओळखतो, बाकी चिरीमिरी लोकांना आम्हाला काय ओळखत नाही.
नाही, पण ते व्यक्तिगत आरोप करतायत.